तुर्भे उड्डाणपूल बनवण्यासाठी मनसेचे आमरण उपोषण नवी मुंबईतील तुर्भेमधील उड्डाण पुलाचे काम अनेक महिने बंद पडल्याने नागरिकांना प्रचंड वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे तर या ठिकाणी अनेक अपघात होऊन प्रवाशांचे जीवही गेले आहेत नवी मुंबई महानगरपालिका याबाबत कोणतेही ठोस पावले उचलत नाही अनेक तक्रारी करून देखील पुलाचे काम रखडलेलेच आहे त्यामुळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले असून मनसेचे विभाग अध्यक्ष चंद्रकांत मंजूरकर यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवू असे देखील त्यांनी यावेळी सांगितले 22 पासून आम्ही पत्रकार करतो महानगरपालिका कर अधिकरणा आयुक्तांना शहर अभियंत्यांना वारंवार पत्र देऊनसुद्धा या ठिकाणी काम होत नाही या ठिकाणी पब्लिक आपलं ब्रिज ब्रिज उभं राहत नाही आहे पुरणपूर तरीसुद्धा आम्ही दोन हजार बावीसला मी आम्ही आंदोलन केलेलं मोर्चा काढलेलं त्यानंतर आम्ही गेल्या आठ पंधरा दिवसा आम्ही रस्त रस्ता बंधन आंदोलन पण केलेलं आहे शेवट आठ कधी दोन महिना काम करतात अजून सहा महिन्यात काम थांबवणार अजून परत दोन महिने काम चालू करणं अजून परत सहा महिना तामज म्हणजे आता असं किती जणांचा ॲक्सिडेंट होतं या ठिकाणी प्रशासना महानगरपालिका अधिकाऱ्यांना लक्ष देत नाही आहे आता आमची आई बसलेली आहे यांचं मिस्टर त्यांच्या साठ वयाचं मिस्टर त्यांचं ऑफ झालं आता हे करणार काय म्हणजे महानगरपालिका अधिकारी ह्यासुद्धा बी कळत नाही आहे यांना विचारात पण सुद्धा नाही आहे म्हणजे ना माणसं काही आहेत काय रोज रस्ता रोज कंटिन्यू क्रॉस करताना रोज सकाळी कंटिन्यू हजार पब्लिक इथून क्रॉस होतात यासुद्धा सुविधा देत नाही आम्हाला आम आम्ही टॅक्स भरत नाही का महानगरपालकला घरपट्टी टॅक्स भरतो प्रत्येक जे काय टॅक्स आहेत आम्ही सगळं टॅक्स आम्ही भरतो महानगरपालक झोपडपट्टीतून तर आम्हाला सुविधा देत नाही आहे तर ठिकाणी दुसऱ्या गावात झोपडपट्ट्यामधलं तिकडं त्या लोकांना विकास म्हणजे गोष्टी भेटतात आम्हाला दुर्भाषा काही गोष्टी आम्हाला भेटत नाही आहेत कॉन्ट्रॅक्टर अधिकारी ज्या स्थानिक लोक आहेत ते लोक काम अडवणार त्यांचं काय काय मला असं का टक्क्यावर काय काढलं देणं का मला आम्हाला काय तो नाही आहे पण दोन हजार बावीसला वर्कटर काढलं होतं दोन हजार तेवीसला काम संपर्ण तारीख दिलं होतं दोन दोन हजार तेवीस ऑक्टोंबरला आज दोन हजार चोवीस आज दोन हजार पंचवीस उद्या त्याला आज पंधरा दिवस झालं तर दोन हजार पंचवीस म्हणजे हे काम गेलीच म्हणजे तीन तीन चार चार वर्ष लागतं ह्या लोकांना जोपर्यंत आमच्या मागण्या पुरं होत नाही आहे तोपर्यंत आमचं उपासन असं चालू असणार